नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी. चला तर दिवाळी जवळ आलेली आहे. आज आपण ह्याचं करंजाचं सारण करणार आहोत गऱ्याचं. त्याच्यासाठी एक किलो गरा घेतलेला आहे, पाव किलो खोबरं किसून घेतलेलं आहे आणि एक किलो साखर घेतलेली आहे. चला तर आपण आता डालडा टाकून घेऊया. एक किलो गरा आहे त्यामुळे अर्धा किलो डालडा लागतोय. चला तर आता पहिल्यांदा गरा भाजून घेऊया आपण. डालडा गरम झालेला आहे. चला बघू शकता तुम्ही आपला गरा कसा लाल व्हायला लागलाय. लाल होईपर्यंत भाजून घेऊया. गरा आपला भाजून झाला, आता आपण ह्याला काढून घेऊया. गरा आपण भाजून काढून घेतलेला आहे. गरा थंड झाल्यावर आपण जी साखर होती ना ती बारीक करून घेतलेली आहे. आता ती नंतर आपण त्यामध्ये टाकून घेऊया. ही साखर बारीक करून घेतलेली एक किलो प्रमाणात. तर आता भाजून गार झालेला आहे, त्याच्यात आपण ही खोबरं किसलेलं टाकून घेऊया आणि त्याला पूर्ण फिरवून घेऊया, म्हणजे पूर्ण एकत्र करून घेऊया. चला आता आपण ह्यात साखर टाकून घेऊया आणि हे पण एकत्र करून घेऊया. चला आता यातमध्ये वेलची पावडर टाकून घेऊया. तर असं झालं आपलं गऱ्याचं सारण तयार. तुम्ही ह्यावेळेस माझं सारण करून बघा आणि जर तुम्हाला आवड आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.